AMRAVATI महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर प्रथमेश तलाव आणि छत्री तलाव या प्रमुख विसर्जन स्थळांची पाहणी केली आहे. आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तसंच पर्यावरणपूरक विसर्जन सुनिश्चित करण्यासाठी महापालिकेच्या वतीने विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी तलाव परिसरातील स्वच्छता, विसर्जनासाठी केलेल्या व्यवस्था, रोषणाई, सुरक्षा उपाय, आपत्कालीन आराखडा आणि वाहतूक नियोजन याची बारकाईने पाहणी केली आहे. तसेच विसर्जनासाठी बनविण्यात आलेल्या कृत्रिम तलावांची माहिती घेतली आहे आणि अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. महानगरपालिका श्री गणपती विसर्जनासाठी पूर्णपणे सज्ज असून पर्यावरणपूरक विसर्जनाला चालना देण्यासाठी या ठिकाणी आवश्यक त्या सर्व सुविधा पुरविण्यात येणार आहेत. महानगरपालिका श्री गणपती विसर्जनासाठी पूर्णपणे सज्ज आहे व शहरात विविध ठिकाणी विसर्जनासाठी एकूण 23 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी निर्देश दिले आहेत की स्वच्छता व्यवस्था सक्षम ठेवावी, विसर्जन स्थळांवर नियमित साफसफाई करावी, तलाव परिसरात कचरा साचू नये यासाठी विशेष पथके तैनात करावीत, कृत्रिम तलावांची प्रभावी रचना करावी, शहरातील सर्व ठिकाणी पर्यावरणपूरक विसर्जनासाठी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांची व्यवस्था वेळेत पूर्ण करावी व नागरिकांना त्यांचा सहज वापर करता यावा यासाठी योग्य माहिती फलक लावावेत. तसेच सुरक्षा व्यवस्था काटेकोर ठेवावी. विसर्जन स्थळी मंडप, बॅरिकेटिंग, स्टेज प्रकाश व्यवस्था, सीसीटीव्ही निगराणी, जनरेटर, पोलीस, होमगार्ड व मनपाचे स्वयंसेवक तैनात करावेत, असे निर्देश मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी दिले आहेत. पर्यावरणाच्या दृष्टीने गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात किंवा महानगरपालिकेने तयार केलेल्या विशेष विसर्जन स्थळीच करावं, तसेच स्वच्छता राखण्यास सहकार्य करावं, असे महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांना आवाहन केलंय.
येणारा गणेशोत्सव, गणेश विसर्जनसाठी मनपा प्रशासन पूर्णपणे सुसज्ज आहे. आम्ही शहरामध्ये मंडलासाठी एक मोठा छत्री तलाव साईटला 3 तलाव तयार केले आहे. ही जे तलाव आहेत पूर्णपणे तयार झाले आहे आणि या साईटला प्रत्येक सुविधा मंडलचे येणारे लोकांना उपलब्ध राहील. जसे आपल्या इथे CCTV coverage राहणार, इथे फायर डिपार्टमेंट राहणार, त्याच्यानंतर आरोग्याची व्यवस्था राहणार. इथे सिटी पोलीससोबत कॉर्डिनेशनने पूर्ण आमचं काम होणार. स्वच्छता विभागमार्फत पण इथे कारवाई करण्यात आली आहे, जेणेकरून एक चांगली पद्धतीने आणि क्लीन पद्धतीने आमचे गणेश विसर्जन इथे होणार आहे. त्याच्यासोबत आमची प्रथमेश तलावची साईटला पण विकसित केला आहे. तिथे छोटे घरगुतीचे जे माती आणि POPचे गणेश आहे ते त्यांचं विसर्जन तिथे करता येईल. त्यासोबतच आम्ही शहराच्या विविध ठिकाणाला लक्षात घेता एकूण शहरामध्ये 22 ठिकाणांवर मुव्हेबल आर्टिफिशियल टँक ठेवले आहे आणि यासाठी आमचे सोशल मीडियावर ऑलरेडी सूचना देण्यात आली आहे. तर लोकांना अशी विनंती आहे की मनपाद्वारा जे निश्चित ठिकाण आहे म्हणून छत्री तलाव, प्रथमेश तलाव आणि आपल्या शहराच्या विविध ठिकाणमध्ये असलेले जे आर्टिफिशियल टँक, तुम्ही इथेच आपला गणेश विसर्जन करा आणि आम्ही सगळे सोबत मिळून शहराचे गणेश विसर्जन जे आहे एक चांगली पद्धतीने आणि एन्व्हायरमेंटली सेफ पद्धतीने साजरा करू शकतो. धन्यवाद.